राष्ट्रीय सहकार वर्ष स्थापना दिनानिमित्त सहाय्यक निबंधक कार्यालयात अर्धापूर व लाभ लक्ष्मी महिला बिगर शेती सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण व महिला बचत गटांना कर्ज वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लाभ लक्ष्मी महिला संस्थेच्या अध्यक्षा मीनाक्षीताई देशमुख, मार्गदर्शक म्हणून भाजप नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, सहाय्यक उपनिबंधक अरुणाताई केंद्रे, सहकार अधिकारी वैशालीताई गोरे, सहकार अधिकारी PL Deshpande, सचिव सखाराम पवार, सचिव नारायण वाघमारे, सचिव रेवणसिद्ध पडोळे, महिला समुपदेशन केंद्राचा स्मिता तरटे, जिल्हा उपाध्यक्षा वर्षाताई बंडाळे, संगीता मिटकरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या सत्कार लाभ लक्ष्मी संस्थेच्या वतीने करण्यात आला. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण करणे गरजेचे आहे. सहकारी संस्थेला जपले तरच संस्था अडचणीच्या काळात आपल्याला कर्ज देते. घेतलेले कर्ज वेळेवर भरले तर आपली पत वाढेल. संस्था वेळोवेळी आपल्याला कर्ज पुरवठा करते, यासाठी संस्थेला जपणे गरजेचे आहे, असे आवाहन जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांनी सहकार कार्यक्रमात मार्गदर्शन करताना केले आहे. यावेळी बोलताना सहाय्यक उपनिबंधक अरुणाताई केंद्रे म्हणाला की सहकारी संस्था विभागाच्या वतीने वृक्षारोपण व संस्थाचे ऑडिट व संस्थेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करून महिला सक्षमीकरण करून महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी संस्थांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन अरुणाताई केंद्रे यांनी केले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लाभलक्ष्मी बँकेचे शाखा व्यवस्थापक परमेश्वर लालमे, नारायण बंडाळे, गजानन वाघ, देवीदास देवडे, संजय डुबे, बालाजी कानोडे, गजानन गवळी, गणेश श्रीमंगले आदीसह महिला बचत गटाच्या चंद्रकला घुले, प्रगती लालमे, स्वाती देवडे, द्वारकाबाई श्रीमले आदींनी परिश्रम घेतले.
आदरणीय आमच्या महिला समुपदेशन, जे महिलांचा वाद होतो, नवरा बायकोचा वाद होतो, त्रास होतो, गीता तरटे मॅडम, आदरणीय आमच्या संगीताताई मेटकरी, मीराताई राठोड, चंद्रकाताई घुले, प्रतिभा लालमे, वैशालीताई गोरे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्ष ज्यांची स्वतःची सहकारी संस्था आहे त्या वर्षाताई बंडाळे. खरं म्हणजे आज आपण का जमलो तर आंतरराष्ट्रीय सहकार दिन 6 जुलैला असतो आणि योगायोगानं पर्यावरण दिन सुद्धा 6 जुलैला असतो. पर्यावरण म्हणजे काय की आपण सगळं केमिकल, आपण सगळं कृत्रिम रसायनं वापरून आपलं जगाचं वातावरण खराब होत आहे. जगाचं वातावरण, झाडं लावावी, पाणी सुरक्षित ठेवावं, घाण करू नये आणि सांभाळावं, याला पर्यावरण म्हणतो. मग सहकार विभाग काय? आपण ऐकतो की नाही, बिना सहकार नाही उद्धार. तर आपल्याला माहीत असलं पाहिजे सहकार म्हणजे तुम्ही 5-10 महिलांनी, 100 महिलांनी, माणसांनी कुणी एकत्र येऊन एक संस्था काढायची, सरकारकडे त्याची नोंदणी करायची, काही भांडवल आपण द्यायचं, काही सरकारनं द्यायचं, काही आपल्या लोकांकडून जमवायचं आणि कोणता तरी उद्योग करायचा. मग पैसे बचत गटाला जसे पैसे देतात ते पैसे देणं असो, व्यापाराला कर्ज देणं असो, एखादा पापड तयार करणारी संस्था तुम्ही करू शकता, एखादा ब्युटी पार्लर चालवणारी संस्था तुम्ही करू शकता, अनेक प्रकारच्या संस्था तुम्हाला करता येतात. म्हणजे सहकार विभाग आणि त्यांच्या प्रमुख तालुक्याचे म्हणजे केंद्र मॅडम.
आज आपण का जमलो? आज आपण यासाठी जमलो की आंतरराष्ट्रीय सहकार दिन. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारचं सहकार विभाग होता, पण देशात जे मोदी सरकार आहे म्हणतो त्या मोदी सरकारचं सुद्धा एक सहकार विभाग निघाला की दिल्लीतून काही मदत आपल्याला संस्था झाल्या पाहिजे. मग त्या मोठ्या मोठ्या बँका ज्या असतात, मल्टी स्टेट बँक, या दिल्लीत रजिस्टर्ड असतात. अनेक राज्यामध्ये एक संस्थेला काम करायचं असेल त्याचंही रजिस्ट्रेशन बहुराज्य म्हणून केंद्रात होते. आणि मग या सगळ्या संस्थांचा कारभार चालण्यासाठी केंद्रीय सहकार विभाग निघाला. यावर्षीच आंतरराष्ट्रीय सहकार दिन मनवल्या जात आहे आणि योगायोगाने भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री अमित शाह या सहकार विभागाचे मंत्री आहेत, हे आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. मग अशा सहकार विभागाकडून लोकांपर्यंत हा सहकार विभाग जावा. बिना सहकार नाही उद्धार जर म्हणत असेल, लोकांचं कल्याण करायचं असेल तर सहकार पाहिजे, आर्थिक सुबत्ता पाहिजे असेल तर सहकार पाहिजे, महिलांना जर सक्षम करायचं असेल तर सहकार पाहिजे. मग हे सहकार पुढे यायचं असेल तर लोकांपर्यंत सहकार पोहोचलं पाहिजे. म्हणून वेगवेगळे कार्यक्रम घेऊन सहकार विभागाची माहिती, त्यांचे कार्य तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न आहे. मी केंद्र मॅडमचा आणि आमच्या AR ऑफिसचं कौतुक करतो की पहिल्यांदाच त्यांचा कुठेतरी लोकात जाऊन होणारा कार्यक्रम आहे की सामान्य माणसांना ज्यांना खरंच आता या बचत गटाकडनं खूप त्रास होतो. बचत गटाचे पैसे म्हणजे बाजारच्या दिवशी आपल्याला माहिती जाऊ देत नाही, चूल सुद्धा बंद ठेवायला होते पैसे नसेल तर अशा वेळेस जर पतसंस्था पैसे देत असेल तर परमेश्वर सर लईत लई फोन करून रागात बोलतील, पण त्रास तर आपल्याला देत नाही. म्हणजे सहकार विभाग असल्यामुळे आपल्याला सोप्या पद्धतीने कर्ज मिळते आणि अशा विभागाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केंद्रीय मॅडमने केलंय. आज आपल्याला पर्यावरण दिन असल्यामुळे आपल्या पर्यावरणाचा झाडं जरी आपण कमी लावत असेल पण हे झाडं मोठ्या प्रमाणात लोकांनी लावावं हे संदेश देणारा कार्यक्रम आज आपल्या सहकार विभागाने या विभागाने घेतला. त्यांचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. आपण झाडं तर आज लावूच, ही झाडं जगूच, पण प्रत्येकाने आपल्याला जमेल तिथे घर असो, शेत असो, अंगण असो, झाडं लावावी आणि झाडं जगवावी अशी विनंती करतो. आणि यानंतर सर्वांनी सामूहिक वृक्षारोपणात सहभागी व्हावे अशी विनंती करतो. थांबतो. भाग्यलक्ष्मी बँकेचं पतसंस्थेचं विशेष आभार व्यक्त करतो की या उपक्रमास त्यांनी प्रतिसाद दिला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
किशोर भाऊ देशमुख साहेब, पवार साहेब, लाभलक्ष्मी महिला सहकारी पतसंस्थेच्या सर्व संचालक, उपस्थित सर्व महिला भगिनी आणि सर्व उपस्थितांचे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने हार्दिक स्वागत. आज आपल्याला संयुक्त राष्ट्रसंघाने सहकार 2025 हे सहकार वर्ष म्हणून घोषित केले आणि सहकारी सॉरी निमित्ताने आपल्याला वर्षभर सहकारी संस्थेच्या अधिकारी, पदाधिकारी या सर्वांनी मिळून वेगवेगळे उपक्रम राबवायचे होते. त्याचाच एक भाग म्हणून सहकार विभागाने 1 जुलै 2025 ते 6 जुलै 2025 या कालावधीमध्ये या आठवड्यामध्ये विविध उपक्रम राबवण्यासाठी आपल्याला आदेशित केले आहे. त्यानिमित्ताने आपण त्यामध्ये वेगवेगळ्या संस्थांची जीबी घेणे आणि ऑडिट करणे असे वेगवेगळे उपक्रम आहेत. त्यापैकी आपण पर्यावरणाशी संबंधित असा वृक्षारोपण, सामूहिक वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी आपल्याला सहकार्य केलेलं आहे लाभलक्ष्मी महिला सहकारी पतसंस्थेच्या सौजन्याने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि 6 जुलै 2021 या दिवशी केंद्र शासनाने सहकारी संस्थेच्या सक्षमीकरणासाठी, त्यांना बळकटी देण्यासाठी सेलिब्रेट करायचं आहे. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तरी आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, मॅडम आपण पण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
सहयोग केलेला आहे. ती आजच्या या दिवसाचा सहकार सप्ताह आपण साजरा करत आहोत. केंद्रामध्ये यावर्षी सहकार खातं केंद्रामध्ये नव्हतं आणि आता नव्याने केंद्रामध्ये मंत्रालय नव्यानं सुरू केल्यामुळे मंत्रालयाच्या वतीनं हा दिवस साजरा करण्यात येत आहे. आणि या दिवसासाठी जे लाभलक्ष्मी महिला बिगर शेती सहकारी पतसंस्था यांची व सहाय्यक निबंधक सहकारी योग्य वेळ आलेली आहे आपल्याला मार्गदर्शनाची, तर त्यासाठी मी आपल्या सहाय्यक निबंधक कार्यालयाचे देशपांडे साहेबांना विनंती करतो. किशोरभाऊ देशमुख भाजप जिल्हाध्यक्ष आहेत, ते आपल्याला सर्वांना या निमित्ताने मार्गदर्शन करतील आणि त्यांनी करावा असं मी विनंती करतो.